खुशे ए खुशे खुशे खुशी नाही काय कुठे गेली काय कोरड्या तोंडाची. खुशे डॉली, ए डॉली, डॉली, डॉली,
अगं मम्मा बंद काय ते
डॉली,
तू तू
डॉली, कशा कुठे गेला का आपला? डॉली, कशा कुठे गेला आपला? मी बघते हा. काय मागते डॉली खायला?
पप्पी दी ग
पप्पी दे ग त्याला. हे दिलं गे, दिलं गे, पप्पी दिली गे. डॉली, पप्पी दिली बाई तुला.
दी दी अजून दे की. हम्म.
तिला त्याला मग काय म्हणते? काय ग बाय बाय डॉली?
पप्पी दे तू.
अय्या. काय म्हणते मला बघू दे. काय झालं डॉली ग? हा, आता हे आपण काय करायचं? घेतलं आत तिची केस पडलेली चांगलं झटकून काढू आपण तिचं.
हे घेत तुला ही खेळायला पाहिजे होय.
हं. अगं तिचं खायचं. खुशी, मला काय झालं बघ की.
सरक सरक, बोलू नको माझ्या संग. सरक सरक म्हणलंय, सरक खुशी, सरक खुशी, सरक, बोल नको माझ्या संग. सरक म्हणलंय ना, बोल नको. जा, रडू दे माझे मला, जा जा.
डॉली.
कशाला आले माझ्याजवळ? मला बॉल देत नाही ना? हां,
आता मी देत होतो ना डोय.
कधी देत होती? रडल्यावर?
हा
मग आधी मागत होती तेव्हा का दिली नाही?
थांब देते.
नको मला तुझा बॉल, जा, माझ्या संग बोलू नको.
Thank thank you.
मला खुशीनं मारलं म्हणून सांगणार आहे मी पप्पाला. बघ, येऊ दे पप्पाला. माझं पप्पा आहे तर माझा नवरा आहे म्हणलं तर म्हणते माझं पप्पा आहे तर. सरक सरक म्हणते ना तुला.
जा तू बोलू नको माझ्या संग, जा. मी तुझी मम्मा नाही ना?
हाय की.
कशी अशी रडवून?
नाही.
मग का रडवलं मला?
मी तर बोलत होते ना.
कधी देत होते?
आता.
नव्हती देत. खोट खोटं बोलते.
देत होते की. मी तर देत होते.
मग मी मी माझं पप्पा आहे तर माझा नवरा आहे म्हणला, तू का म्हणली माझा पप्पा आहे तर?
अन अगं ही अगं तुला मोबाईल बघायची असते का मग मग बघ. मग मग मोबाईल बघायची असते का मग माझी.
माझा नवरा आहे, माझा नवरा आहे.
हा गिरा.
तू म्हण की तुझ्या, तू म्हण की मी काय म्हणते?
मी बॉल म्हणलं नाही, नवरा माझा आहे म्हणलं.
हा नवा तुझा आहे पण नवा तुझा आहे पण तुझं पप्पाने आणि तुझं तुझं बाय.
माझ्या नवऱ्यानं आणलंय.
मग तुझे नवा की नवा नीता नाही.
आम्ही काय म्हणतो लोकांचं आहे का तुषा? तुषा, आम्ही काय म्हणतो लोकांचं आहे का?
माझ्या नवऱ्यानं आणलाय बॉल.
थांब.
ती म्हणते माझ्या पप्पानं आणलाय. सरक माझ्या माझ्या नवऱ्यानं आणलेला बॉल मला खेळू दे, सरक.
के
तुझं कौतिकच झालं पण आता कसलं असलं.
आता.